आपल्यासोबत नातेवाईक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. अ, काय सांगाल, काय काय तुमचं आज बोलणं झालेलं होतं?
बोलणं झालेलं आहे माझं पोरासंग. तर पोरगा बोलला की मम्मी मला कवा सोडून घेऊन जाणार? मी बोलले बाबा एक महिना, एक महिना लागतो.
आम्ही सकाळी गेलो, थांबा एक मिनिट, आम्ही सकाळी गेलो अकरा वाजता, अकरा वाजता गेलो आम्ही, तिथं आम्हाला टोकन नंबर दिला त्या लोकांनी. द्या चिठ्ठी, द्या चिठ्ठी द्या. हां, हे आम्हाला चिठ्ठी नंबर दिले त्या लोकांनी. एक मिनिट. हे आम्हाला चिठ्ठी नंबर दिले आणि आम्हाला बोलले की तुम्ही थांबा, तर आम्ही थांबलो तिथं बाहेर. बा
तुम्ही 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 साडेतीन वाजता तिथे गेलेला होता?
हां, साडेतीन वाजता हे आतमध्ये गेलेले. आणि मी हे बघा, हे आम्हाला चिठ्ठी दिलेले, त्याच्या अकाउंटमध्ये पैसे टाकायला त्यांनी आतमध्ये लिहून दिलता. त्याच्याबरोबर एक कैदी पण होता, हा ते त्याला आणायला आणि घेऊन जायला. हां, आणि हे बघा, हा टोकन नंबर दोघांचा दिला होता. आणि हे प्रकरण आम्हाला सांगितलं पण नाही की त्याला पाच वाजता साडेपाच वाजता घेऊन जाणार आहे badalapurला, हे आम्हाला काहीच माहीत नाही.
अक्षय तुम्हाला काही बोलला?
अक्षय काहीच बोलला नाही आम्हाला आणि काहीच माहीत नाही.
चार्जशीट आलाय, तो काय म्हटला, चार्जशीट आलाय पप्पा मला केव्हा नाही सोडणार आहे.
चार्जशीट आलं
मी म्हटलं वकीलशी बोलून घेऊ. माझं म्हणणं आहे माझ्या पोराला मारून टाकलेत, मला ते पोराचा नाही पाहिजे, एवढं म्हणणं आहे. वडील आहे त्यांचे,
हे आई
पोलिसांनी काही संपत नाही केला मला.
पोलीसवाल्यांनी मारून टाकले त्यांना, कोणतरी बाहेरून त्याला कोणतरी काहीतरी करून त्याला मारून टाकले.
मी काय म्हणतो सर, त्याच्यावर शिक्षा पाहिजे, काय त्याला लागलंच नाही.
हा, माझा मुलगा बोलला की मम्मी मला कवा सोडणार तुम्ही?
शेवटचं बोलणं काय झालं होतं तुमचं मुलाशी तुमच्या?
मी बोलले बाबा एक महिना थांब, बघू वकिलाशी विचारून मग तुला सोडून घेऊन जाईन बोलले.
त्याने काही सांगितलं का त्याला कसली भीती वाटते किंवा काही?
नाही नाही तसं काही नाही, ते पेपर दिलं ते एवढा मोठा
आणि गेल्या सोमवारी आम्हाला सांगितलं होतं की पोलीसवाल्या लोकांनी आम्हाला मारलं मला आतमध्ये,
एवढा मोठा पेपर लिहून दिलेले त्याच्या हातामध्ये. मला बोलत होता मम्मी तू वाचून बघ. मी बोलले मला वाचता नाही येत, मला वाचता नाही येत बोल.
आणि त्याला आणि त्याला पेपर पण दिला होता मोठा.
हा,
ऐका ऐका सर, मोठा पेपर पण दिला होता त्याला लिहून शनी, आणि त्या पेपरमध्ये काय लिहिलेलं होतं ते माहीत नाही. तर ते बोलला की हे वाचा मम्मी, तर हे मम्मीला सांगितलं वाचून घ्या, तर ते बोललं की मला वाचायला येत नाही, तर ते काय असेल तर ते टाकून दे कुठेतरी कचऱ्यामध्ये. तर काय लिहून दिलं तर ते माहीत नाही, आणि त्याला त्यालाच माहीत होता काय होता.
अजून कोर्टामध्ये काहीच नाही झालं तर ते पोराला कशाला मारले तुम्ही लोक?
आणि अजून तर काही गुन्हा सिद्ध काही झालेला नव्हता.
हा, त्याचा रुप रिपोर्ट नाही दाखवले, काय नाही दाखवले पोला पोराचं.
मग याचा प्लॅन करून त्यांनी याला मारलेला आहे आणि
हा,
बरं, आता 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 तुम्ही आतमध्ये जाऊन आला का?
आम्हाला न्याय पाहिजे.
काय पोलिसांनी तुम्हाला काही सांगितलं?
काहीच काहीच सांगितलं नाहीये, काहीच सांगितलं नाही आम्हाला.
नाही नाही काहीच नाही सांगितलं.
आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला मारा त्याला मारलंय, हे प्रकरण दाबण्यासाठी.
पोराला मारले ते पोराला बंदूक कसं पकडायला येणार? बंदूक कसं पकडणार माझा मुलगा? त्याला फटाकडी नाही वाजवले येत, त्या पोराला फटाकडी नाही वाजवले येत, गाडी नाही चालवायला येत, तर तो पोरगा कसा बंदूक धरेल?
पोलीस काय बोलले?
पोलीस काहीच बोलले नाही आम्हाला, काही कळवले पण नाही.
आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही, आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे,
नाही पाहिजे.
हा.
आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. आणि याच्या चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत. आणि शाळाचा शाळा प्रशासन पण याला जबाबदार आहे.
शाळेतलं पण बायका पळून गेलेले आहेत, शाळेतलं पण पळून गेले, ते कुठे गेलेत?
आणि याच्या शाळेतले जेवढे हातबांधे असतील तर त्यांना पण शिक्षा व्हायला पाहिजे.
हा, ते कुठे गेले शाळेतलं? हा
तुम्ही अ, तुम्ही आता मृतदेह ताब्यात घेणार आहात का?
हे बघा आज चिठ्ठी जी आहे ना, हे बघा आज चिठ्ठी जी आहे ना, ते पैसे पाठवायला त्यांनी दिला होता.
हा. हे बघा चिठी पण दिलेले.
त्या कैदी नंबरने आम्हाला लिहून दिलता, आतमध्ये कैदी होता तो, आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला होता भेटण्यासाठी.
आता माझा मुलगा एवढं चांगला बोलला माझ्याशी. हा, एवढ्या लवकर त्या पोराला मारून टाकले तुम्ही लोक. हा हा हा
हा नाही नाही, हे पोस्टमध्ये हे पैसे टाकायला लावले होते.
ताई, तुम्हाला कोणावर संशय आहे? तुम्हाला कोणावर संशय आहे?
मला आतमध्ये पोलीस लोकांना कोणतरी पैसे दिले असतील, पोरं पैसे दिले असतील, ते पैसे खाल्ले असतील, पोलीस
संशय आम्हाला कोणाला नाही. संशय शाळेचा प्रकल्प आहेत ना त्यांच्या
हे आम्हाला
लोकांनी गोळ्या मारल्यात.
त्याचा.
हा
आम्हाला म्हणणं एवढं आहे की याच्यात पोलीसवाले पण जबाबदार आहेत आणि ते मारणारा पण जबाब पोलीसदार आहेत, आणि हे शाळेचे प्रशासन आहेत ते पण पैसे दाबून त्यांनी हे काम केलेलं आहे.
हा
एक एक आरोप
हा,
हा
केला जातोय की अक्षयनं पहिल्यांदा पोलीस अधिकाऱ्यांची बंदूक हिसकावून घेतली आणि
नाही नाही घेतलं नाही नाही, चुकीचं आहे.
हे होऊ शकत नाही, हे होऊ शकत नाही. आम्ही जे बोलणं केलेलं आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं ना की साडेपाच वाजता तो घेऊन जाणार आहे, आम्हाला काहीच सांगितलेलं नाही याच्यात.
आमच्या समोर पोरगा तो आतमध्ये गेला, त्याच्या बरोबर एक म्हातारा माणूस होता.
तो आतमध्ये वैतागलेला होता.
नाही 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 नाही, व्यवस्थित होता.
नाही नाही, काहीच नाही. तो हसून खेळून त्यांनी आतमध्ये गेला साहेब.
आतमध्ये गेला हसत खेळत
तो बोलला की तो बोलला की मला चार पाचशे रुपये पाठव खायला, तर
खायला.
नंबर पण दिलाय आम्हाला
मी चाललो आता. तर आम्हाला हे बघा, आम्हाला नंबर पण दिलेला आहे.
नंबर पण दिलाय बघा
हा नंबर बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आहे.
त्या हॉटेल हॉटेलमध्ये. हा,
हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आम्हाला. हा हे बघा, हे पैसे
बरं, आता मृतदेह आता मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार आहे का? काय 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 तुमची मागणी आहे?
आता आम्ही घेणार नाही. जे याला जबाबदार आहेत त्याला शिक्षा भेटायलाच पाहिजे. शिक्षा भेटल्याशिवाय आम्ही गप राहणार नाही. हा कोण कोणाला या घटनेला शाळा प्रशासन आणि पोलीस हे दोन्ही जबाबदार आहेत.
या घटनेला? बरोबर. पोलीस आता अ, पोलीस चौकशी दरम्यान अ, अक्षयने गुन्हा कबूल केला होता असंही म्हटलं जात आहे. त्याबद्दल तुमचं काय बोलणं झालं होतं का?
हे दबावमध्ये हे दबावमध्ये हे सगळं दबावमध्ये गुन्हा कबूल करून घेतलेला आहे त्याच्याकडून.
त्याला मारून त्याला मारून हे केल्यात. हा, दबावमध्ये.
हा, याचा काहीच त्याचा संबंध नाहीये.
हा गुन्हा होता, तुम्ही कोर्टात घेऊन जायचं होतं पहिलं, त्याच्यानंतर कारवाई करायचं होतं. गोळ्या कसा मारला तुम्ही त्याला पोराला? हा गोळ्या का मारला तुम्ही?
अजूनपर्यंत अजूनपर्यंत त्याचा गुन्हा सिद्ध झालेला नव्हता.
हा सिद्ध झालं नाही. हा चुकीचा गोष्ट आहे, चुकीचा गोष्ट नाही,
हा चुकीचा आहे.
नाही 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 नाही, हे खोटं गोष्ट आहे.
नाही चुकीचं आहे, चुकीचा गोष्ट आहे,
नाही नाही, माझा मुलगा हसत गेलाय आतमध्ये. शेवटचं फक्त बोलला मम्मी, मला बोलला मम्मी कवा मला सोडणार.
हा चुकीचं.
शेवटचा बोल आमचा शेव
ताई ताई हिंदी में बताना चाहेंगे क्या हुआ, क्या कहेंगे, आपका क्या कहना है? ताई हिंदी में कहेंगे क्या कहना है आपका?
मेरा लड़का ने बोला कि मम्मी कभी छुड़ाएगा मेरे को एक महीने.
जी
मैं बोला बाबा अभी वकील से कुछ बात नहीं हुआ, देखेगा एक महीना, एक महीना तक तुम ऐसे ही अपना चुपचाप से रहे अंदर ही, ऐसा करके उसको बोला मैं.
जी, आपको किस पे शक है? आप क्या
पुलिस वाले ने पुलिस वाले ने मार दिया है. पुलिस वाले पुलिस वाले को कोई पैसा दिया रहेगा मेरे बच्चे को मारने के लिए?
क्या आप अपने लड़के की बॉडी लेंगी क्या उसके शरीर?
नहीं, ये पूरा न्याय होना मांगता मेरा बच्चे पे, तभी मैं बॉडी लेके जाएगा.
ये हमारी मांगनी
अच्छा, तब तक आप बॉडी नहीं लेंगी?
हाँ हाँ.
अमर शिंदे.
आपको क्या उम्मीद है, क्या कहेंगे आप?
वही बात हुआ,
बात हुई थी, बात क्या हुई थी?
वही बात हुआ मेरे से.
हम लोग ये मम्मी
मेरे को
क्या बात हुई थी?
पापा अंदर गए थे तो उनसे बात हुआ कि
कभी छुड़ा के लेके जाएगा ऐसा बोला लड़का ने.
ताई
मैं बोला
वो बोला कि मेरा
यहाँ देखिए, यहाँ देखिए, ताई इधर
एक महीने के बाद छुड़ा के लेके जाए.
चार्जशीट आया हुआ है,
देखिए, ये
आप
मेरे को कब
ला-
हाँ,
छुड़ाओगे?
आप आप जब भी कभी मिले थे लास्ट टाइम उनसे?
तो वो हम हम लोग बोले कि वकील से बात करते हैं, वकील है हमारा, तो अभी हम लोग ये अभी बोलेंगे
लास्ट टाइम अभी अभी दोपहर को जाके आए हम लोग.
तो वो टाइम पे क्या बात हुई थी जब आप दोपहर को मिले?
उनसे तो तुमको कब छुड़ाना है. तो और एक गुना
मम्मी मेरे को कभी छुड़ा के लेके जाएगा.
ताई यहाँ देखिए, सामने देखिए, सामने।
तुम्हारे पे है, तो वो जब
क्या
किस वजह से?
पेपर आएगा तो तब आपको बताया जाएगा कि कब
उस लड़के ने, क्या अक्षय ने कहा आपसे कि उसको किसी से डर है या आखिरी बार उसने क्या
नहीं नहीं, ऐसा
छोड़ा जाएगा, आपको हम लोग
कहा था?
कुछ बोला नहीं, ऐसा कुछ बोला नहीं.
बोले. ये देखो, ये मम्मी,
पुलिस पुलिस से आपकी क्या बात हुई थी? पुलिस से आपकी क्या बात हुई थी?
पर पुलिस का कहना है कि उसने बंदूक
पुलिस
उनकी पत्नी दोनों छोड़ के चले गए.
छीनी पुलिस की और गोली चलाई,
तीसरी पत्नी जो है वो पेट से है,
नहीं नहीं, ये गलत बात है, ये बच्चा नहीं कर सकता है, नहीं
ऐसा नहीं कर सकता.
प्रेग्नेंट है, वो पांचवा
मैडम, पुलिस से क्या
कर सकता है.
महीना चल रहा है, वो अभी गांव में है.
बात हुई थी क्या आपकी दोपहर में?
नहीं नहीं, कुछ नहीं हुआ.
पुलिस से कुछ बात नहीं. पुलिस वाला बोला कि तेरा बच्चा बहुत बड़ा काम किया है, उसके साथ में दो तीन आदमी लोग लेके आना पड़ता है, लेके आने को मांगता है उसको.
नहीं नहीं, वो कुछ नहीं, तो हंसता खेलता था एकदम, वो कुछ बोला भी नहीं.
और जेल में किस तरह का बर्ताव हो रहा था, इसके बारे में कुछ बताया अक्षय ने?
पहला मारा था उसको बहुत,
नहीं नहीं, ये
गया सोमवार को
गया
गलत
मारा था उसको,
सोमवार को बहुत मारा था उसको,
है सब, ये गलत है.
किसने मारा था?
पुलिस वाले ने मारा था.
ये अंदर जो जो है सब उसका
अच्छा
हाँ, उसने बताया ये
गया सोमवार को नहीं मारा बोलते.
एकदम सब लोगों ने
सोमवार को नहीं, ये सोमवार में मैं
अच्छा था.
ये जो बिल्डिंग लगा के इन लोगों ने उनका काम कर दिया, ये लोग मार दिए
उसको बोला बाबा अभी मारा है क्या कोई? नहीं बोला, अभी नहीं मारा,
अच्छा
सब.
गया सोमवार को बहुत मारा था बोलता है.
अच्छा
हाँ, और अभी इतना बड़ा पेपर लिख के दिया वो खीसे में ही रखा रहेगा लड़का,
अभी हम इतना जल्दी क्लीन नहीं करेंगे, जब तक इसका फैसला नहीं हो जाता, इन
अच्छा,
खीसे में रखा रहेगा.
ये जब तक इनके सजा नहीं
क्या पेपर था, क्या लिखा था
क्या
होएगा तब तक हम बॉडी
उसमें?
मालूम क्या लिखा था, मेरे को बोलता था मम्मी ये पढ़ के देखना.
हटने नहीं देंगे.
मैं बोला मेरे को दिखता नहीं बाबा, वो क्या दिए क्या मालूम.
ऊपर जो आरोप लगे थे उस आरोप को लेकर आपका क्या कहना है?
परंतु शाळेतल्या ताई ताई शाळेतल्या संस्था चालकांना वाचवण्याकरता तुमच्या पोराचा बळी गेलाय का असं तुमचं म्हणणं आहे?
हा, ते बळीच घेतलं ते लोक शाळेमधलं.